आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
काय बोलले मी?
E V M E V M नाही का एम डी बोर्ड अगेन्स्ट बोलल्या.
नाही, मी तुम्हाला तेच सांगितलं ना, ज्या मी मराठीत तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झालेला आहे. सांगलीचा पराभव हा विकासाच्या पासून लांब भाजप जाते म्हणून झालेला आहे. आता विकासासाठी बोलण्याकडे कदाचित भाजपच्या सदस्यांना, भाजपच्या मंत्र्यांना आता मुद्दे राहिलेले नाही आहेत आणि म्हणून धर्मावर बोलायची त्यांना गरज पडते. आज चांगला विकासाचा दिवस होता. आज चांगल्या दिवसात आज नवीन प्रकल्पाची सुरुवात होती. केंद्रातनं आज ह्या ठिकाणी निधी येऊन एक नवीन प्रकल्प उभा राहत असताना त्या ठिकाणी विकासाच्या गोष्टी करणं जास्त गरजेचं होतं. मात्र विकासाबद्दल आता अपेक्षे, लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, लोकांच्या आकांक्षा आहेत, लोकांना जे पाहिजे, सामान्यांना जी गरज आहे ती आज भाजपच्या सरकारला पुरवता येत नसल्यामुळे पुन्हा निवडणुकीला लोकांपुढे जात असताना काय सांगायचं ही मोठी अडचण असल्यामुळे बरेच मंत्री, आणि कोणाचे एकाचे नाव घ्यायला नको, बरेच मंत्री आज हिंदुत्वाची, धर्माची भाषा करतात. खरं तर ही फक्त राजकीय स्टंटबाजी आहे, मला वाटत नाही त्यांची ह्यातनं काही तशी भावना असेल. राजकारणात मतं मिळवण्यासाठी स्टडी त्यांची कदाचित असेल. त्यांच्या अशा बोलण्याने सांगलीच्या शहरातल्या, जिल्ह्यातल्या लोकांवर काही परिणाम होत नाही. सांगली खेळीमेळीत सर्व धर्माला एकत्रित करून सगळ्या जातीला सोबत घेऊन पुढे जाणारा, विकासाच्या दृष्टीनं मतदान करणारा मतदारसंघ आहे. मला लोकांनी निवडून दिलं, अपक्ष म्हणून निवडून दिलं, भाजपला पराभूत करून निवडून दिलं. हे विकासाचा दृष्टिकोन ठेवून एक चांगला व्यक्ती तिथं चांगले प्रश्न मांडू शकेल म्हणून दिलेलं आहे आणि म्हणून ह्या त्यांच्या वक्तव्याने राजकारणावर काही फरक पडणार नाही. नाही नाही पालकमंत्री महाराष्ट्रात कुठल्याच जिल्ह्याचे अजून नेमले गेले नाही आहेत, त्यामुळे सांग सगळ्यांबरोबर सांगलीचे नेमले जातील. सांगलीच्या पालकमंत्र्याबद्दल वाद असणं काय मला अपेक्षित वाटत नाही. सांगलीतलं कोणी मंत्री झालेलं नाही. भाजप ह्या ठिकाणी आपल्या लोकांनी दिलेल्या मतदानाच्या बदल्यात ह्या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीला मंत्री करू शकलेलं नाही, हे दुर्दैव आहे. सांगलीच्या जनतेच्या दृष्टीनं ही अडचणीच आहे. पण मी आशा करतो एक चांगल्या व्यक्तीला पालकमंत्री करतील, जेणेकरून जिल्ह्यातल्या आमदारांची क्षमता नसेल म्हणून बाहेरनं मंत्री देत असतील, कदाचित बाहेरनं आलेला व्यक्ती तर सांगलीचा काहीतरी विकास करेल अशी अपेक्षा आपण ठेवूया.
बोलणं कडवट असतं. माझं भाषण सुरू होण्याआधीच ते तुम्ही निघून गेलात आणि थांबले असं त्यांना कळालं असं असं ते बोलले.
मी तोंड फाटकाय.
नाही नाही योगायोग आहे, पण मी तसं पाहायला गेलं तर मी कार्यक्रमात उशिराही आलो होतो. मग मला जर आधीच यायचं असतं तर मी कार्यक्रमात लवकर आलो असतो, लवकर गेलो असतो. मी एका कार्यक्रमात होतो. आज म्हैसाळच्या आवर्तनाची सुरुवात होती. माझ्या हस्ते त्या ठिकाणी मोटरचं पूजन होऊन त्या ठिकाणी पाण्याची सुरुवात करायची होती. हा कार्यक्रम बद्दल मला उशिरा कळवण्यात आला, माझा पूर्वनियोजित कार्यक्रम होता. पण आपल्या मतदारसंघात एक चांगला कार्यक्रम होता आणि त्यांच्या वडिलांचे आणि आमचे संबंध चांगले राहिलेले आहेत आणि तो मान आम्ही दिला पाहिजे की सांगलीचा लोकसभेचा सदस्य, जनतेचा प्रतिनिधी म्हणून एखादे कॅबिनेट मंत्री राज्याचे सांगलीत येत असतील तर त्यांचं स्वागत करणं, त्यांना भेटणं ही माझी जबाबदारी आहे. मी त्यांच्याशी स्टेजवर बोललो देखील की तुमचं सांगलीत स्वागत करण्यासाठी मी आलेलो आहे आणि मी बोलून निघून जा जाणं तुम्हाला जर चुकीचं वाटत असेल तर मी बोलणारही नाही, मी तसंच जातो. तर त्यांनीच आग्रह केला, नाही नाही तुम्ही बोलून जाऊ शकता आणि त्यांची परवानगी घेऊनच मी गेलो. त्यामुळे त्यांना तसं का बोलले हे बघा, भाषण सुरू असताना काही लोक यांना राजकीय भाषणं करावी लागतात, त्यातला तो भाग असेल. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ही सांगली ही सर्व धर्म सर्व समाज एकत्र करून एकत्र घेऊन चालणारी सांगली आहे. इथं जातीवाद आणि धर्मवाद करून राजकारण होत नाही. त्यांचे वैयक्तिक मत आहे, त्यांची भाषेची ती शैली आहे, त्या भाषेत ते बोलले असतील आणि त्यांच्या ह्या बोलण्याने सांगलीच्या कुठल्याही गोष्टीवर काही परिणाम पडेल असं मला वाटत नाही.